नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. आज आपण जी रेसिपी दाखवणार आहोत ती उपासाची रेसिपी आहे. बऱ्याच वेळेला उपास असतो आणि काय करायचं असं सुचत नाही. साबुदाणा खाऊन तर कंटाळा आलेला असतो. तर ही जी रेसिपी मी दाखवणार आहे ही आहे कच्च्या केळ्यापासून बनणारी सोपी अगदी रेसिपी आहे. त्याला काही फार असे कष्ट लागत नाहीत करायला. तर आज आपण जी बघणार आहोत ती कच्च्या केळ्याचे रोल. तर बघा कसे वाटते तुम्हाला ही रेसिपी आणि नक्की करून बघा. आपला जर चॅनल आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पा या चॅनलला तुम्ही जे काही कमेंट्स करताय किंवा जे काही मला तुम्ही सहकार्य करताय त्याच्याबद्दल तुमचे खरंच खरंच खूप धन्यवाद. तर असंच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करत राहा आणि आमचा उत्साह वाढवत राहा. तर आपण आता बघूया कच्च्या केळ्यापासून उपासाचे रोल.
साहित्य बघा, कच्च्या केळ्याचं साल काढून किसून घेतलेलं आहे. लाजगिऱ्याचं पीठ आहे, आगळ आहे, जिरा पावडर, मीठ, तिखट, दाण्याचं कूट आणि तूप असं साहित्य आहे. कच्च्या केळ्याचं साल काढून किसून घ्यायचं आहे व्यवस्थित ते केळं. इथे मी 2 केळी वापरलेली आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात करायचं असेल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. साधारण एक अर्धा वाटी त्याला दाण्याचं कूट लागतं. जिन्नस फार कमी लागतात याला आणि पटकन होणारी रेसिपी आहे, करून बघा. लाल तिखट घातले. हे उपासाचे आहेत, उपासाला हे चालतात. मी दुसऱ्या पद्धतीने पण दाखवणार आहे जे उपासाला चालत नाहीत, ज्याच्यामध्ये आलं लसूण वगैरे घालतात. आत्ता आपण उपासाचे बघतोय. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. जिरा पावडर आहे, जिरं भाजून केलेली. जर उपासाला तुम्ही कोणी जिरं खात नसाल तर तुम्ही जिरं स्किप करू शकता. आमच्याकडे जिरं चालतं, त्याच्यामुळे जिरं भाजून पावडर केलेली आहे त्याची. आणि हे कोकम आगळ आहे, त्याच्याऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ पण थोडा घालू शकता. हे अगदी अर्धा टेबलस्पून घातलेला आहे. आणि याच्यामध्ये मी लाजगिऱ्याचं पीठ होतं माझ्याकडे ते घेतलं आहे. तुम्ही लाजगिरा पिठाच्या ऐवजी शिंगाड्याचं पीठ, केळ्याचं पीठ, उपवास भाजणी, तुमच्याकडे जे कुठलं वरीचं पीठ, तर कुठलंही उपवासाचं पीठ तुम्ही वापरू शकता. आणि हे छान असं मळून घेतलं आहे थोडंसं पाणी घालून. आणि तुम्ही बघितलं असेल पाणी खूप कमी लागतं, कारण या सगळ्या जिन्नस तुम्ही जेव्हा एकत्र करता तेव्हा त्याला केळ्याला पण थोडं पाणी सुटलेलं असतं. आणि हे छान मळून घ्यायचं. आणि याचे मी रोल बनवणार आहे.
तुम्हाला दुसरा कुठलाही कटलेटचा वगैरे जरी शेप द्यायचा असेल तरी तुम्ही तो शेपसुद्धा देऊ शकता. पटकन होणारी पौष्टिक साबुदाणा खिचडी खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो, नकोशी वाटते खिचडी, तर या सगळ्याला पर्याय तर म्हणून तुम्ही हे वापरू शकता. कच्च्या केळ्याचे पदार्थ वेगळे वेगळे जे दाखवणार आहोत ते. आणि या प्रमाणात तुम्ही जर सगळं सामान घेतलं तर एक साधारण 10 ते 12 रोल्स याच्यामध्ये होतात. आणि मी रोल करून घेते हे सगळे. रोल करून झाल्यानंतर साधारण एक 15 ते 20 मिनटं तुम्ही ते फ्रीझरला ठेवून द्या. त्याच्यामुळे काय होतं, त्यातलं जे घटक असतात ते छान बाइंड होतात आणि तळल्यानंतर काही फुटत नाही. लगेच जरी केलं पण ते हळूवार तळावं लागतं. तर मी त्याच्यानंतर हे जे रोल आहे ते साधारण एक 15 मिनटं, 12 ते 15 मिनटं, जास्त नाही, तर ते मी फ्रीझरला ठेवलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मी ते तळणार आहे. आणि या पद्धतीने मी सगळ्या प्रकारे ते रोल आधी करून घेते. फ्रीझरला ठेवल्यानंतर मग तुम्हाला मी तळून पण ते दाखवणार आहे. एकदम पटापट होणारी रेसिपी आहे आणि तुम्ही बघत असाल तर माझे एक साधारण हे 10 रोल त्याच्यामध्ये झालेले आहेत. आणि आता आपण तळणीसाठी तेल टाकले. मधली जी स्टेप मी तुम्हाला सांगितली की मी ते डीप फ्रीज करून घेतले होते 12 ते 15 मिनटासाठी आणि त्याच्यामुळे ते छान असे बाइंड झालेले आहेत. आणि आता मी ते सगळे तळते. सारखं हलवत बसायची गरज नाही आहे. ते टाकल्यानंतर साधारण त्याचा रंग पालटला की त्याच्यानंतरच तुम्ही ते उलटवा. एकसारखं त्याला तळण्याची काही गरज नाही आहे. ते आतून छान शिजायला हवेत, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम ठेवा. जास्त हाय फ्लेमवर नकोत, कारण ते आतून शिजणार नाहीत आणि एकदम लो फ्लेम पण नको. मीडियम फ्लेमवर हे साधारण एक 5 ते 6 मिनटं छान तळावे लागतात. एक 2.5-3 मिनटं झाली की मग तुम्ही ते आपोआपच वर येतात. त्याच्यामुळे असं फार काही त्याला खूपच पलटवायला लागत नाही, चिकटत वगैरे नाही, तेल अजिबात पित नाहीत. तुम्हाला टिक्की करून शेलो फ्राय करायची असेल तर तुम्ही तेही करू शकता, पण आपण हे रोल्स आहेत त्याच्यामुळे ते आतून छान क्रिस्पी तळले जातात आणि खायला फार सुंदर लागतात. लहान मुलांना तर कळतही नाही की हे केळ्यापासून बनवलेले आहेत. आणि परत हे न्यूट्रिशियस आहेत, हेल्दी आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी आवडेल. उपासाच्या विविध रेसिपी आपण दाखवणार आहोत. ह्याच्यातलीच दुसरी जी रेसिपी आहे जी उपासाला म्हणजे उपासाला चालणार नाही पण आपण एरवी खाऊ शकतो वाटण लावून आणि बाकीची पिठं घालून, तर तीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज वटपौर्णिमा स्पेशल म्हणून मी ही तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली. आणि आपले आता छान खमंग असे तुम्ही बघत असाल त्याला छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि हे सगळे आता आपण काढून घ्यायचे. आपले हे सगळे तळून झालेले आहेत. या छान छान रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा विविध रेसिपी, पटकन होणाऱ्या रेसिपी आपण दाखवतो तर खूप त्याचा आपल्या नोकरदार मैत्रिणींसाठी पण फायदा होऊ शकतो. तर या रेसिपी जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. या खूप छान रेसिपी आहेत, आपल्या पारंपरिक रेसिपी आहेत आणि आपले असे हे रोल तयार आहेत. तर हे रोल नक्की करून बघा, कच्च्या केळ्याचे रोल्स.